नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आवाज कोकणचा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आता ग उद्या गणपती येणार आहेत आणि गणपतीची लगबग सुरू झालेली आहे. तर आता मी जातोय आपल्या मोठ्या घरी, जिकडे आपला गणपती असतो तिकडे जातोय आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपलं डेकोरेशन केलं आहे. तर चाकणमानी गावाला आलेले असतात. हे आपलं मोठं घर आहे, जिकडे आपलं पहिलं घर होतं आणि आपण नवीन घर बांधले ते त्या बाजूला आहे. तर हे बघा, अंगणात सगळं सारवलं आहे, उद्याची पूर्ण तयारी आहे आणि आपण आलो आहे आता घरामध्ये. आणि इथे बघू शकता, असं आपलं साधं सिंपल डेकोरेशन असतं. इथं टेबल ठेवला आहे, याच्यावर गणपती आणि एकदम साधं सिंपल. आणि हे बघा कसं डिझाईन आहे, मस्तपैकी झालर लावले आहे. प्रत्येकाच्या घरात अशी लगबग चालू आहे. इकडे देवघर आहे, प्रत्येकाच्या घरात अशी लगबग चालूच आहे. पूर्ण सगळ्यांकडे आनंदाचं वातावरण आणि उत्साहाचं वातावरण असतं. हे बघा, चूल पेटवते मस्तपैकी, बघा कशी आहे. तर मित्रांनो, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि कोकणातला हा गणेशोत्सव हा एकदम मजेशीर असतो. तर आता आपण चाललो आहे मित्राच्या घरी, सुहासच्या घरी चाललो आहे. हे बघा, इथं खाली त्याचं घर आहे आणि आमची पूर्ण वाडी. प्रत्येकाच्या घरी काय ना काय काम करतात आहे. आता यांच्याकडे दाखवतो काय काम करतात आहे, यांच्या घरी दाखवतो काय काम करतोय सुहास, बघूया काय करतोय. आता त्याला माहिती नाही, मी आता येतोय त्याच्या घरी, जाऊया आणि बघूया. गणपती म्हटलं ना की पूर्ण मुंबईकर जे चाकरमनी आहे, जे गाव मुंबईला कामानिमित्त असतात, ते दरवर्षी गणपती शिमगा यामध्ये येतातच येतात गावाला, कारण खूप दिवसानंतर सुट्टी भेटते. पूर्ण वातावरण आनंदाचं, मजा असते. कसा आहेस? आणि आता आपण आलोय सुहास याच्या घरी आणि बघा इकडे पण जरा लगबग चालूच आहे, काय ना काय मकर काढायचं हे सगळं चालूच आहे, काय ना काय बघा. आणि ह्यांचा अजून मकर बनायचं आहे बघा.
तुला आत्ता रस्ता दिसला काय रे?
जिम ही जी पिढी आहे ना, ही आमच्या आजी ज्याने आम्हाला लहान असताना खेळवलं आहे ती पिढी आता तुम्हाला एवढ्या बघायला भेटेल. आणि ह्याच्या पुढे मला वाटत नाही की म्हातारी माणसं तुम्हाला बघायला भेटतील. बघा, मुंबईकर झाडू मारतोय.
हे मुंबईवरून गावाला येऊन आहे ना असं काम करायला लागतं. तर मित्रांनो, सुहासच्या घरी एक मकर काढतात आहे आणि आता आम्ही चाललोय बाजारात. बाजारात पण लगभग सुरूच आहे, काय नाही गर्दी. अजय तर
अण्णा आहेत का? आला खाली जा मुकिया.
का
दुकानात जात आहे, बरं आहे ना बा?
होय होय
हा खाली बाजारात.
आप्पा ना तो
तू बरी?
हा आप्पा.
होय होय होय.
मला दिसत नाही बा आता काय बाबा.
हां नाही आता येत नाहीस ना तू तिकडं?
नाही, मी बंद झालं सगळं. मला येऊ वासनात नाही यायचं, नाही तिथपर्यंत यायचं.
होय बरोबर.
आईसला बघूसं वाटलं खै येत पण नाही. कोण दुसरं आलं? वैशाली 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 ना मग मी दुसरंच ही शिड्डी सांगितलं.
हां बरेच ना.
बरं
विपुलने आलं काय कोण?
नाही, विराज येतोय सकाळी.
नाही.
होय ना, येऊ.
हा.
आजी येतो खालून.
मित्रांनो, ही आहेत आपली जुनी माणसं, जी कशी आहे माहिती आहे का, वाडीमध्ये एक जो गोडवा आहे ना, म्हणजे अशी जी म्हातारी माणसं आपल्याला विचारतात. आता हा मुंबईवरून आला आहे तर ह्याला चार लोक विचारणार, काय बाबा कसा आलास, कधी आलास, ही जी विचारपूस असते ना, ही एक वेगळीच मजा असते. म्हणजे मजा म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो की माणसाला भरून येतं पूर्ण. आणि आता कसं आहे, सगळेजण आलेले आहेत. आता अजून आपली बरीच मंडळी यायची आहे, काय आली आहेत तर आरतीला नाच वगैरे सगळं काय असणार आहे, धमाल असणार आहे. तर उद्या आपले गणपती घरी आपले येणार आहेत बाप्पा, ते आपल्या घरामध्ये ते येऊन बसणार आहे.
बरोबर.
आणि ती जी मजा आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे पुढच्या वेळेस.
ती
साफसफाई, स्वच्छता, पायवाटा ह्या साफ केलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून गणपती येण्यासाठी काय अडथळा निर्माण नाही झाला पाहिजे, असा विषय आहे.
गणपती बाप्पा येतात. स्वच्छता स्वच्छता.
इकडे हा कुणाल आलाय. कुणाल बाय, कधी आलास मुंबईवरून?
आजच आजच.
हे काय साहिल, साहिल तरी इथलाच आहे, ह्याला काय आपल्याला बघितलं.
कोण आहे खाली?
हा तो हात ठेवलास, हात ठेवलास तरी दिसणार आहेस तू.
गाडी.
अतुल बाय, अगे
काय म्हणतो? काय व्हिडिओ कॉल चालू आहे की काय तुझा?
काकी, हे सगळे मुंबईकर आहेत आणि आलेले गणपतीला. गणपती आल्यावर अशी बघा कामाला सुरुवात. काय अतुल बाय,
काम थांबत नाही, काय म्हणताय? काम आमची थांबत नाही.
काय तुमच्याकडे सूरज? अरे हा अतुल भाईचं सांगायचं विसरलो, त्याने आता गाडी घेतली नवीन आणि ट्रॅव्हल्सचा बिझनेस करतो. तर तुम्हाला मुंबईमधून कोण बघत असाल त्याचा नंबर देतो, काय भाडं वगैरे असेल तर सांगा.
हा
अतुल भाई स्वतः मालक, चालक स्वतः.
स्वतः स्वतः मालक.
आणि हा सूरज भाई इलेक्ट्रिशियन. साई काय म्हणतोस? हे आपल्या ताईचं घर आहे. आणि हे बघा पारंपरिक पद्धतीनं कसं हे झाप आहेत, जे आपल्याकडे माडाचं झाप असतो ना, तो असा विणून चांगलं मस्तपैकी डेकोरेशन करताय. सूरजभाईची ही आयडिया आहे. लाईट देऊ काय खाऊ, इंस्टा इंस्टा फेम.
काय बोलला
गणपती.
तू बोल ना काय ते. हे असे मुंबईवरून आले ना की एक वातावरण जे निर्माण होतं ना, म्हणजे एक आनंदाचा. आता आपल्याकडे इकडे नाच पण असणार आहे, त्यानंतर आपला भजनाचा कार्यक्रम, सगळी मजा असणार आहे.
काकी
काय ना काय चालू आहे. तर चला आधी आज पहिला जातो बाजारात आणि आल्यावर भेटतो तुम्हाला. अप्पा काय म्हणताय, लाईट का नाही लावली बाहेरची?
आजी बरी आहे ना?
तुमचा?
शूटिंग.
होय. अजय काय म्हणतेस? हे घवाळी ह्यांनी अजूनही तयारी नाही झाली आहे. कधी आपल्या एका रात्रीमध्ये हे सगळं मकर उभं राहणार आहे. थोडीफार झाली आहे. हो काकी, हात दाखव आमच्या माणसांना.
तू काय बोलला मला?
काकी बोललो, मग काय बोललो? हा गावचा चिबूड, याची प्रसादी होणार आहे. पिकलाय चांगला मस्त. विनय बघूया काय करतोय.
माझा फोटो काढ, माझा काढ. अरे हो,
होय
आ, इथं पण
कधी आला?
हे बघ हे बघ हे बघ काय म्हणताय.
मी काल
तयारी तयारी जोरदार तयारी आहे.
ते वरती कुठून ठेव.
ओके होय
बरोबर गाठ मार.
इकडे बघ.
असं घेतलंय मस्त.
हा?
नीट
एक नंबर.
हे बघा, हे मुंबईवरून आलेले नवीन मकर घेऊन आलेत मुंबईवरून आणि इकडे तयार आहे.
कर ना, मी कसंच केलंय.
पण घामा तयारी कशी असते
काकी कुठे गेली?
आला याला स्टेटसला टाकतो.
माझ्या का. हा विनय आला.
लाईट पेटव, लाईट पेटव. विनय कामाला गेला.
म्हणजे कसं असतं माहिती आहे का, एका दिवसात येऊन आज जी आमची तयारी असते ना, जी करण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच असते. साई काय म्हणतोस?
एक नंबर.
हा ही बघ ही बघ ही बघ.
तो बोलतोय तो का मागच्या व्हिडिओ होती.
हा मागच्या व्हिडिओला होती नव्हती, आता आली. काय माणूस मुंबईवरून येतो ते आपल्या ग गणपतीसाठी हौशीन मकर म्हणा, लाईटिंग काय ना काय घेऊनच येतो. तो जो आनंद असतो ना तो एक वेगळा असतो.
चला आपण जाऊन येतो आज.
चला आम्ही जाऊन येतो.
काय रे, चहा घे ना.
नको नको, नंतर येतो.
मित्रांनो अजून आपण सगळ्यांच्या घरी गेलो नाही, कारण सुहास कसा आल्यानंतर हा फेमस आहे इकडे, तर तो आल्यानंतर सगळ्यांच्या घरी फिरत असतो.
गणपती आले. त्या गावात
फिरत म्हणजे असं विचारपूस माणसांची करत असतो, ते लोक पण करतात.
काय कशी आहे विचारलं पाहिजे.
तर आम्ही आता दोन तीन घरात जाऊन आलो आणि चला तर बाजारात जाऊया. हे माझं हे घे पिशवी घे माझी. काय आपली गाडी चालवतोय आणि मी बसलोय पाठी. संध्याकाळचं वातावरण बघा कसं झालंय. खरेदीला चाललोय, सुहास काहीतरी खरेदी करणार आहे आणि मी झेरॉक्स वगैरे, म्हणजे असं बारीक सारीक काय नाही काय गडबड चालूच आहे मित्रांनो. तर जी मजा आहे ना, म्हणजे जो आनंद राहिला, काही तास राहिलेत आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी, आणि जी मजा येते ना आम्हाला, म्हणजे असं वाटतंय ना जे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही आम्ही. असा एक प्रकार आहे. आज मित्राच्या घरी जायचं आहे, त्याच्याकडे काय चाललंय ते बघायचं आहे, म्हणजे असं काय ना काय चालू भेटला. अमोल कोलगे, हे बघा ही दोस्ती आहे, ही हिला जे आहे ना दोस्ती बोलतात.
काय बोलतो बा? ए मुंबईकर आलेली आहे ना गावाला.
साल्टा गेली तरी चालतील, पण टिबल सीट बसायलाच पाहिजे. आणि हे बघा कसं गजबज चालू झाली आहे मित्रांनो.
हा दुकान बघा, हा दुकान भरलेला आहे बघा.
हे बघा, हे दुकान आहे ना पूर्ण भरलंय बघा कसलं कच्चा गज. आणि इथं बघा गणपतीचं आगमन पण चाललंय. म्हणजे काही लोक लांबचे जे असतात ना ते गणपती घेऊन अगोदर नेऊन ठेवतात.
हो उतरला, तो कधी उतरला?
मालगुंड बाजारपेठ नाही, मालगुंड गाव. मालगुंड पोरं आता जमलेत, आता आमच्या गप्पा टप्पा चालू होणार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा भावाला जरा सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे.
अरू
लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा
आणि सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.
सबस्क्राईब करा.